संकल्प फाउंडेशन दुधगाव तर्फे सोलापूर पूरग्रस्तांना जीवनावश्यक साहित्य वाटप. सोलापूर जिल्ह्यातील मुंडेवाडीत पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या नागरिकांच्या मदतीसाठी संकल्प फाउंडेशनतर्फे मदत वितरण उपक्रम राबवण्यात आला. पूरग्रस्त कुटुंबाच्या तात्काळ गरजा लक्षात घेऊन अन्नधान्य, कपडे, साड्या, शैक्षणिक साहित्य तसेच इतर जीवनावश्यक वस्तूंचे सुयोग्य नियोजन करून मुंडेवाडी येथे वितरण करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत एकूण एकशे साठ कुटुंबापर्यंत मदत साहित्य पोहोचवण्यात आले. स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत प्रतिनिधी तसेच स्वयंसेवी कार्यकर्त्यांच्या समन्वयातून लाभार्थींची नोंदणी करून वाटप प्रक्रिया पार पाडण्यात आली. संकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष निखिल नलवडे यांनी या मदत कार्याला हातभार लावणाऱ्या दुधगावमधील सर्व स्वयंसेवक, सामाजिक कार्यकर्ते, दाते आणि स्थानिक अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. तसेच इथून पुढे सेवा, शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, आपत्कालीन मदत कार्य यावर संस्था काम करणार असे त्यांनी नमूद केले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रोहित शिपुगडे, खजिनदार अमोल यादव, सचिव शरद माने व जय हनुमान मंडळाचे सर्व सभासद उपस्थित होते. Artha Rajya News Marathi करिता सांगली जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळी, मोबाईल क्रमांक चौऱ्याहत्तर दहा दहा चौदा पंधरा.
मुंडेवाडी ग्रामपंचायत यांचे सरपंच यांच्याशी कॉन्टॅक्ट साधला असता त्यांच्याकडून स- कळण्यात आले की मुंडेवाडी पूर्णपणे पाण्याखाली गेली होती. तसेच ते कळाल्यानंतर आपल्या ग्रामस्थ व संकल्प फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही मुंडेवाडी गावाला मदत करण्यासाठी आज अडीचशे किलोमीटरवरून आलोय. कारण की आम्ही पण पुरामध्ये दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि एकवीस साली पूर काय असतो ते बघितलेलं आहे, जवळून बघितलेलं आहे अक्षरशः सर्वांनी. त्यामुळे त्याची कुठं मनात भावना होती की आपणही लोकांना धीर दिला पाहिजे. या भावनेतून आम्ही आमच्या गावातील ग्रामस्थ असतील, सर्व संस्था असतील, त्यांच्या माध्यमातून संकल्प फाउंडेशन व जय हनुमान कला व क्रीडा मंडळ यांच्या वतीने आम्ही जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप करण्यासाठी आज इथवर आलेलो आहे.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.